हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण सुपर फूडबद्दल माहिती बघणार आहोत. आता सुपर फूड कोणते? तर सुपर फूड म्हणजे आपण आज बियांबद्दल, सीड्सबद्दल माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मग Pumpkin Seeds आहेत, flax seeds आहेत, त्यानंतर वॉटरमेलन Seeds आहेत, त्यानंतर chia Seeds आहेत. अशा अनेक Seeds आपण खात असतो आणि त्याचे खूप फायदे आहेत. त्या कोणत्या बिया कशासाठी उपयोगी आहेत, आपण आजच्या भागामध्ये Pumpkin सीड्सबद्दल माहिती घेणार आहोत. पण एकूणच या बिया आपल्याला आपल्या शरीरासाठी फायबरचा उत्तम स्रोत आहेत. त्यामध्ये mono unsaturated fats, poly unsaturated fats आणि अनेक महत्त्वाची जीवनसत्व, खनिजं म्हणजेच विटॅमिन्स, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स त्यामध्ये असतात. आपल्या आहाराचा एक भाग म्हणून जर आपण ह्या बिया वापरायला सुरुवात केली तर आपल्या शरीरामध्ये वाढलेली साखर असेल, म्हणजे डायबिटीस असेल, कोलेस्ट्रॉल वाढलेला असेल, रक्तदाब वाढलेला असेल तर तो कमी होण्यास मदत होते. आता आपल्याला फिट तर राहायचं आहे, पण त्यासोबत आपल्या हेल्थची काळजीसुद्धा घ्यायची आहे. त्यासाठी मग या हेल्दी Seeds आपल्याला खूप आवश्यक आहेत. म्हणून निरामय स्वास्थ्य मिळवण्यासाठी आणि ते टिकवण्यासाठी विविध प्रकारच्या बियांचा सुयोग्य प्रमाणात वापर रोजच्या आहारात आपण करायला पाहिजे. त्यापैकी Pumpkin Seeds याची ओळख आपण आजच्या भागामध्ये करून घेऊया. आता Pumpkin म्हणजे काय, तर भोपळा. भोपळा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर भोपळ्याची भाजी, हलवा, मालपुवा, रायता असे पदार्थ येतात. परंतु त्यातील छोट्या बियांचा उल्लेख आपण कधी करत नाही आणि भाजी करताना आपण त्या बिया फेकून देतो. पण त्या बिया वाळवून त्याचा त्या बिया फोडून आतला जो मगज असतो तो आपल्याला उपयोगी येतो. तेच आपण Pumpkin सीड म्हणून वापरणार आहोत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पुढे जेव्हा मी हे फायदे सांगेल तेव्हा भोपळ्याच्या बिया आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहेत हे ऐकून. म्हणूनच त्यांना सुपर फूडच्या श्रेणीमध्ये ठेवलं गेलं आहे. आता या बिया आपण कशा वापरू शकतो, तर या बियांची पावडर बनवून वापरू शकतो किंवा ह्या बिया भिजवून त्याची पेस्ट बनवून आपण वापरू शकतो. संध्याकाळच्या वेळामध्ये खायला काहीतरी तोंडात टाकायला छोटासा स्नॅक आपल्याला लागतो, त्यावेळी तांबड्या भोपळ्याच्या बिया हा एक खूप चांगला पर्याय ठरू शकतो. या बियांचं प्रमाण तरी किती असावं, आपण किती खावं बरं? फक्त दोन चमचे बिया ह्या पुरेशा आहेत. सलाद आपण नेहमी खात असतो. सलाद बनवल्यानंतर भाजलेल्या भोपळ्याच्या बिया आपण त्या सलादवर टाकू शकतो आणि त्याची सजावट चांगली करू शकतो. त्यामुळे सलाद आणखी पौष्टिक होऊ शकतं. आता काही जण या बियांचे लाडू पण करतात. तर कसे, ह्या बियांची पावडर करायची, ती तुपात भाजून घ्यायची, त्या साखर घालायची आणि त्याचे लाडू बनवायचे. हा लाडू जे अतिश्रम करतात, अतिश्रमाने ज्यांना दुर्बलता आलेली आहे त्यांनी रोज एक लाडू जर काही दिवस खाल्ला तर त्यांची दुर्बलता निश्चित कमी होते. आता या बियामधून आपल्याला काय काय मिळतं बघा. या बियामधून प्रोटीन, फायबर, चांगल्या प्रकारचं फॅट, शिवाय भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम, पोटॅशियम मिळतं, आयर्नसुद्धा मिळतं, झिंकसुद्धा मिळतं. झिंक हे आपल्या मेंदूसाठी उत्कृष्ट मानलं जातं. त्यामुळे भोपळ्याच्या बियांचं सेवन केल्यानं मेंदूचं कार्य सुधारतं. यामध्ये झिंक जास्त मोठ्या प्रमाणात असल्यामुळे ते गर्भाच्या निरोगी विकासासाठी मदत करतं. म्हणून गर्भवतीसाठी सुद्धा या बिया खूप फायदेशीर आहेत. या बिया सेवन केल्यानं गर्भवती महिलांना सर्व आवश्यक पोषक घटक मिळतात. या बियामध्ये मॅग्नेशियम असतं, त्यामुळे हृदयाचं आरोग्य चांगलं राहतं. यामुळे रक्तशर्करा म्हणजेच आपली ब्लड शुगर आटोक्यात राहण्यास मदत होते. हाडंसुद्धा मजबूत राहतात. भोपळ्याच्या बियांचा अजूनही उपयोग आहे बघा. यामुळे शुक्राणूंची गुणवत्ता सुधारते. म्हणून इन्फर्टिलिटी असेल त्या कारणामुळे वंध्यत्व जे स्त्रियांना असतं तर तो प्रॉब्लेम पुरुषांमध्ये असतो. शुक्राणूची गुणवत्ता न चांगली नसते किंवा शुक्राणू कमी असतात. अशा वेळी या भोपळ्याच्या बियामुळे त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. शिवाय भोपळ्याच्या बियामध्ये असलेल्या मॅग्नेशियममुळे तणाव आणि चिंता टाळण्यासाठी मदत होते. मन शांत करून नैराश्याची लक्षणं कमी करण्यासाठी देखील या भोपळ्याच्या बिया आपल्याला मदत करतात. या भोपळ्याच्या बियामध्ये ट्रिप्टोफॅन नावाचं एक अमायनो ॲसिड असतं, जे आपल्या शरीरात गेल्यानंतर आपलं शरीर त्याला सिलेनियममध्ये कन्वर्ट करतं. त्याला फील गुड हार्मोन म्हणतात किंवा रिलॅक्सिंग हार्मोन म्हणतात, ज्याच्यामुळे आपला झोपेचा दर्जा सुधारतो. ज्या लोकांना झोप येण्याची समस्या असते, ज्या लोकांना झोप लवकर येत नाही, इन्सोमनिया हा त्रास असतो, त्या लोकांनी झोपण्याच्या अर्धा तास आधी दुधासोबत भोपळ्याचं बीज घेतलं तर मेंदू शांत राहतो. या बियांचा त्यांच्या शरीरावर पॉझिटिव्ह परिणाम आपल्याला दिसतो. पण हे ह्या बिया कोणी खायच्या नाहीत बरं? ज्यांना लो बी पीचा त्रास आहे, म्हणजे ज्यांचं ब्लड प्रेशर नेहमी कमी असतं, अशा लोकांनी या पंपकिनच्या Seeds घेऊ नका. आणि ह्या बिया जास्त खाण्यात जर आल्या तर अपचनाचे त्रास होतात, कॉन्स्टिपेशन होऊ शकतं, पोटात दुखू शकतं आणि कधीकधी या बियांची कोणाला ॲलर्जीसुद्धा असू शकते. त्यामुळे अति सर्वत्र वर्जयेत हे वाक्य लक्षात ठेवून या बियांचं आपल्याला सेवन करायचं आहे, तर निश्चित याचे आपल्याला लाभ मिळतील. तर अशा या उपयुक्त बिया आपण प्रत्येक भागामध्ये एक एक बीची ओळख करून घेणार आहोत. आज बघितलं आपण Pumpkin Seeds म्हणजे भोपळ्याचं बी, याचे फायदे.
माझा हा व्हिडिओ कसा आवडला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.